मी स्वप्नील निर्भवणे, शिवसेना शाखा क्रमांक थर्टी एटचा शाखा प्रमुख.
काय नेमकं काय झालं या ठिकाणी?
आम्ही पण जस्ट जसं आम्हाला माहिती भेटली आम्ही इथे आलो सगळ्या जाग्यावर. साहेबांचा पण गाळा इथे बाजूलाच आहे. माहीत पडलं आग लागली, नंतर फायर ब्रिगेड वगैरे आले आणि फर्स्ट फ्लोअरला माहिती भेटली की तिथे पाठच्या पाठच्या साईडनी म्हणजे आग लागली भरपूर आणि इथे ॲक्च्युली व्हेंटिलेशन वगैरे नाही का. तुम्ही एक वेळ साहेब तिथे एक डायरेक्शनवर बघा, कारण की तिथे एक दोन्ही एकदम ॲडजॉईनिंग बिल्डिंग, एक तसं ग्राउंड प्लस टूचे मोठे मोठे स्ट्रक्चर इथे उभे केले आहे. एकदम चुकीचं बांधकाम इथे चाललं आहे मोतीलाल नगरमध्ये, कारण की तिसरी किंवा चौथी घटना आहे साहेब आपल्या या थोड्याशा तीन चार महिन्याच्या एक सहा महिन्याच्या वेळेमध्ये. तर असं चालत राहिलं आता सध्या तरी कधी म्हणजे माणसांना काय हानी हानी वगैरे काय झाले नाही आहे, पण इनकेस कधी फ्युचरमध्ये मोठं, कारण की आजूबाजूला सगळे रेसिडेन्स आहे इथे, सिलेंडर ब्लास्ट छोटं पण काय झालं तर सगळ्या लोकांना इथे त्रास होईल. तर मला असं वाटतं की म्हाडा प्रशासनाने किंवा बी एम सी अधिकाऱ्यांनी दखल घेतली पाहिजे. आणि आम्ही तर सल्यूट साहेबांना, आपले फायर ब्रिगेडवाले टायमावर आले आणि स सध्या तरी काय झालं नाही, पण पुढे असं घटना नाही झाली पाहिजे आणि म्हाडानी अधिकाऱ्यांनी सगळ्यांनी काहीतरी दखल घेऊन कारवाई करायला पाहिजे.
सातत्याने आग लागायचे प्रकार आपण बघत आहोत. एक भयंकर आग लागता लागता वाचली आहे. ह्या आगीचं रूपांतर मोठ्या आगीत होण्याला काही वेळ लागणार नाही. म्हाडा प्रशासन, महानगरपालिकेने याच्यावर लक्ष द्यावं आणि अशा अनलिगल ॲक्टिव्हिटीला लवकरात लवकर थांबवावं. मी रवी आढाव, सनसनी वार्ता, मुंबई.